गाणं ज्यावेळेस वाजतं भाऊचा धक्का, तिथे असं धड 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 चालूच असतं.
<laughs>
कारण सगळ्यात पहिलं तर आपला सूरज, जो <clears throat> म्हणजे त्याच्याकडे ताकद पण भरपूर आहे.
हा.
गोष्टी ठरलेल्या आहेत आतमध्ये सगळ्या अशा.
ओके,
आम्ही इरिना, सूरज आम्ही पण बसलो होतो.
गुड. हा
सूरज म्हटलं की विहिरीत पोहायला जायचंय, आमच्या तिथे एक विहीर आहे, चौकोनी विहीर आहे, तर तिथे आपण सगळे जाऊ म्हटलं पोहायला.
हा हा, येस. मी जर तुला हा प्रश्न विचारला नाही तर कदाचित प्रेक्षक पण मला वेड्यात काढतील.
हा.
तो प्रश्न काय असेल कदाचित तुला अंदाज आला असेल. <laughs> तो अंदाज तुला आला असेल तर मला विचारायचंय, बाहेर आल्यावर इरिनाची गाठ पडली का?
<laughs> नाही नाही.
बिग बॉस मराठीचा सीझन 5 हा यावेळेस फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात चर्चेत राहिला. TRPचा उच्चांक गाठला आणि बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये यावेळेचे जे स्पर्धक होते या स्पर्धकांनी देखील त्यांचा गेम दाखवला आणि प्रत्येकानं आपले एफर्ट्स तिथं दिले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सध्या बिग बॉसमध्ये बिग बॉस ट्रेंडिंग आहे आणि बिग बॉसमध्ये आपल्याला दर शनिवारी किंवा रविवारी एक स्पर्धक बाहेर येताना दिसतो, घराच्या बाहेर पडताना दिसतो. बिग बॉस हा गेमच आहे की त्याच्यातून दर शनिवारी एका स्पर्धकाला बाहेर पडावं लागतं. तर नुकताच बिग बॉसच्या घरातून स्वतःच्या घरी जे आलेत ते वैभव चव्हाण. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वैभव चव्हाण यांनी देखील बिग बॉस गाजवलं आणि हेच वैभव चव्हाण आज त्यांच्या घरी आलेले आहेत. आपण आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर वैभव चव्हाण आपल्या बरोबर आहे. वैभव, सुरुवातीला तू खूप छान खेळलास, त्याच्याबद्दल तुझं अभिनंदन. बिग बॉस ही महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या प्रेक्षकांना माहित नसलेली कन्सेप्ट होती, हे सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
बरोबर.
आज आपण जी चर्चा करणार आहोत, सुरुवातीला बिग बॉस काय हेच लोकांना माहित नव्हतं आणि जसं यावेळेचा सीझन आणि यावेळेचा स्पर्धक, त्याच्यामध्ये तू पण आहेस, बाकी सगळेच जे स्पर्धक आहेत जे आता खेळतायत आणि जे काही बाहेर पडलेत, तर यांनी यावेळेस घराघरात बिग बॉस पोहोचवला. तुमचं सगळ्यांचंही त्याच्यात अर्थात तेवढंच योगदान आहे आणि त्याच्यामुळं बिग बॉस लोकांना माहीत झालं. अनेक लोक असे आहेत की त्यांनी कधी बिग बॉस हा सीझन हाच नाही तर कुठला सीझन पाहिलेला नव्हता. हे झगमगाट सगळं आम्हाला दिसत होता, म्हणजे सगळ्या काचा चारी बाजूने, तुम्ही अगदी वॉशरूम मध्ये ब्रश करायला गेला तरी चारी बाजूला काचा वगैरे, असं सगळं ते घराचं डिझाईन होतं. गावखेड्यात तू पण राहिलेला आहेस, त्याच्यानंतर तुझं पण कल्चर किंवा तुझं नेहमीचं उठणं बसणं गावखेड्याकडचं आहे. बिग बॉसचा गेम हा काय आपण दुसऱ्या पार्टमध्ये, पण बिग बॉसच्या घरात राहणं जवळपास तो 1.5 महिना राहिला. काय क्रिटिकल सगळ्या गोष्टी आहेत की बिग बॉसच्या घरात राहणं तसं सोपं आहे की काय आहे नेमकं?
नाही, नक्कीच. सर्वप्रथम तुम्हाला thank you की तुम्ही घरी आलाय आणि माझा इंटरव्ह्यू घेताय, कारण की बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मला पण तुम्हाला शेअर करायच्या आहेत आणि ऑडियन्सला पण सांगायच्या आहेत. सो <clears throat> बिग बॉसच्या घरात जाणं हेच खूप मोठी गोष्ट आहे पहिल्यांदा म्हणजे.
बरोबर.
आणि त्यातल्या त्यात मी असा खूप वर्ष झालं काम करतो इंडस्ट्रीमध्ये किंवा असं काही नाहीये.
असं बरोबर.
सुरुवात आहे माझी नुकतीच आणि सुरुवातीलाच मला ही ऑफर आली आणि त्यामुळे मग मी ती ऑफर स्वीकारली. त्यामुळे माझ्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे की मी तिथं गेलो.
बरं.
फरक एवढाच असतो की आपण गावाकडची माणसं असतो, त्यांना आपल्याला कळत नाही लवकर की कोण खरं आहे कोण खोटं आहे किंवा काय घडतं आतमध्ये.
राईट. येस. हा.
दिसायला माणसांना असं वाटतं की हा शहरातला मुलगा आहे, काहीतरी एकदम नाही का
हा. <laughs>
आपण म्हणतो नाही का शहरातले लोक कसे बघतो आपण,
म्हणजे जसं इंडस्ट्रीत गेल्यानंतर तुला स्टाईल बदलावी लागते अर्थात.
अर्थात तसं असतंच ते, किती नाही म्हटलं तरी आपण जज करतोच.
हो हो. जज करतोस, करेक्ट.
म्हणजे आज मलाही जज करण्यात आलं की बाबा <laughs> हा एकदम नाही का तिकडचा मुलगा आहे.
हा.
पण मी स्वतः गावात राहतो किंवा मी माझं गाव उद्धट तावशी म्हणून आहे, पवारवाडीच तिकडचं. तिथं सुरतचं गाव पण जवळच आहे, मोर्टी गाव जवळच आहे तिकडून.
हा, मोडवे. हा.
सो बऱ्याच गोष्टी अशा आहेत की लोकांना माहित नाही आहेत की मी पण गावाकडचं, मी पण शेती केलेली आहे.
बरोबर. बरोबर.
पण तिथे जाऊन राहणं हे खूप डिफिकल्ट गोष्ट आहे, कारण की <laughs> असं सवय नाही आपल्याला की बाबा असं बंदिस्त ठिकाणी राहणं आणि त्यात लोकांचे विचार आपल्याला कळत नाहीत, आपल्या समोर जे घडतं तेच खरं वाटतं आपल्याला तिथं.
बरोबर. बरोबर. हा, अगदी खरं आहे. बरं.
तर त्या बऱ्याच गोष्टी असतात ज्या विचार करण्यासारख्या असतात, पण डिफिकल्ट आहे तिथं राहणं, खूप अवघड आहे.
हा.
आणि जे आता राहतायत तिथं, जे आता करतायत सगळं, तर त्यांना खरंच हॅट्स ऑफ आहेत.
हो. हा.
सगळ्यात पहिल्यांदा सूरजचे हॅट्स ऑफ आहेत की तो, त्याला तर मी तरी बाहेर राहिलोय किंवा मला तरी बऱ्याच गोष्टी माहित आहेत, सूरजला काही माहित नसून सुद्धा तो तिथं राहतोय अजून पण.
हो. हा.
आणि मला असं वाटतं की त्यांनी ट्रॉफी जर आणली तर मग तर काय.
अच्छा. <laughs> तर मला दुसरं एक विचारायचं होतं की जसं बिग बॉसच्या घरात गावाकडचे, म्हणजे यावेळेस पहिल्यांदाच असं झालं की फिल्म इंडस्ट्रीच्या बाहेरची पण लोक बिग बॉसने चॉईस ठेवला होता.
बरोबर.
सोशल मीडियावरती जे काम करतात, म्हणजे जसं की तू सांगितलं सूरज आहे, धनंजय पवार आहे, त्याच्यानंतर कोकणची कोकण हार्टेड गर्ल अंकिता आहे, मला वाटतं अजून पुरुषोत्तम महाराज आहेत.
येस. अंकिता आहे. येस येस. दादा.
ह्या लोकांचा पण ह्यावेळेस निवड केली. तुला असं जाणवलं का की हे सोशल मीडिया आणि त्याच्यानंतर फिल्म इंडस्ट्री हे दोन कॅटेगरी तिथं होत्या, तर यांच्या विचारांमध्ये किंवा यांच्या एकंदरीतच तिथल्या वागण्यामध्ये, कारण सोशल मीडियावरची लोक रोज गावाकडे आहेत असा विषय आहे, आणि नाही म्हटलं तरी फिल्म इंडस्ट्री लोकांचा म्हणजे तुमचा नाही म्हटलं तरी टच हा मेट्रो सिटीशी आहे, तर बिग बॉस मध्ये ह्या गोष्टीचा फायदा झाला की तोटा झाला, एकंदरीत कॉम्बिनेशन कसं होतं विचारांचं?
बरोबर. नाही, हे कॉम्बिनेशन तसं बघायला गेलं तर खूप चांगलं आहे तसं एका अर्थाने, कारण की तुम्ही बघाल की जर सोशल मीडिया आत्ता खूप ट्रेंडला आहे, म्हणजे आपण 30 सेकंदात 15 सेकंदात आपण बघून मोकळे होतो आणि पुढे जातो.
बरं. बरोबर. येस. हा.
तर बिग बॉस हे पहिले फक्त असं होतं की फक्त आर्टिस्ट लोक तिथं असायचे, आर्टिस्ट जेवढे आहेत इंडस्ट्रीमधले तेवढेच असायचे किंवा कोणी वेल नोन, खूप जास्त वेल नोन इंडस्ट्रीमधलं कोणी असेल तर ते असायचे. पण आत्ता सध्या आहे ना, एक चांगलं माध्यम हे झालंय की सगळ्या लोकांना बघता आलं.
बरोबर.
म्हणजे जे रीलमध्ये आता सूरज कसा आहे किंवा अंकिता कशी आहे किंवा डीपी दादा कसे आहेत हे रिअल लाईफमध्ये माहित नव्हतं कोणाला.
बरोबर.
पण तिथे आल्यानंतर सगळ्यांना कळालं की बाबा रिअल लाईफमध्ये काय आहे आणि ते जे दाखवतात इंस्टाग्रामवरती ते किती डिफरंट आहे, ते किती वेगळे आहे.
बरोबर, अगदी खरं आहे. अच्छा. हा हा.
तर एक चांगलं बॉन्ड मला तर वाटतं तिथे जुळून आला, कारण की शेवटी किती जरी झालं म्हणलं तरी एंटरटेनमेंट इंडस्ट्री, ते पण एंटरटेन करतायत, आम्ही पण एंटरटेन करतोय.
बरोबर.
तर ते एक जागा, प्लॅटफॉर्म चांगला मिळाला सगळ्यांना मला वाटतंय की जिथे येऊन सगळ्यांना इक्वली ट्रीट केलं जातं, तर ते खूप बेटर झालं मला वाटतंय.
हा. बरोबर. बरोबर.
आणि कुठल्याही प्रकारचं तिथं हे नव्हतं असं की बाबा तुम्ही रील स्टार आहे किंवा तुम्ही रील करताय आणि तुम्ही ऍक्टर आहे, तुम्हाला एक मोठा दर्जा नाही झाला तिथे, कसला नाही झाला.
असा भेदभाव झाला नाही. अच्छा. हा.
तर तसं झालं असतं तर ते बाहेर पण दिसलं असतं तसं, पण बाहेर मला नाही वाटत तशी काही चर्चा झाली किंवा तसं काही घडलं बाहेर.
अगदी खरं आहे. हा.
उलट सगळ्यात जास्त मी तर म्हणतोय सपोर्ट जेवढे आपले सोशल मीडिया, हा तर जास्त आहे, उलट ते चांगलं आहे, कारण की ऍक्टर्सला भेटतच आहे, नाही असं नाही, कारण की त्यांचं काम पण इंडस्ट्रीमध्ये आहे, पण जेवढं सोशल मीडियावरती आहेत त्यांना पण भेटतंय आणि ते कुठेतरी वर जात आहे, ते पण बघून आनंद होतोय मला.
ऍक्टर्सला हा, त्याच्या विरोधात सोशल मीडियाला जास्त. हा. हा. बरोबर. हा. हा, मला ह्याच मुद्द्यावरती यायचं होतं की याच्यामुळं नव्या कलाकारांना पण संधी मिळते.
Yes yes yes.
म्हणजे ही पण गोष्ट खूप महत्वाची आहे की महाराष्ट्राला सूरज चव्हाणचा फक्त अंगविक्षेप माहीत होता.
हा हा हा.
जसं तू सांगितलं की तिथं गेल्यानंतर समजलं की रिअल लाईफ काय आहे.
Correct correct correct.
आणि त्याच्यानंतर धनंजय पवार, आपल्याला सुरुवातीला असं वाटायचं की तो फक्त घरातच आई वडिलांशी आणि पत्नीशी कॉमेडी वगैरे करतो, पण तो पण किती भावनिक आहे किंवा त्याच्याकडे अजून काही टॅलेंट आहेत, अशाही गोष्टी समोर आल्या.
हम्म. बरोबर बरोबर.
पण मला याच्याबरोबर एक गोष्ट दुसरी विचारायची होती की ज्यावेळेस सगळ्यांनी पाहिलं की निखी आणि जान्हवी ह्या खूप जवळच्या, म्हणजे प्रचंड बॉन्डिंग होतं.
करेक्ट. हम्म. हो हो.
नंतर जान्हवीला जेल झालं, तिला जेलमध्ये बसावं लागलं आणि आतापर्यंत जान्हवीचं आणि निकीचं टशन चालू आहे.
हम्म. करेक्ट करेक्ट. हो हो.
हे कसे खतरनाक कॅरेक्टर आहेत हे दोन, <laughs> म्हणजे हे कॅरेक्टर कसे आहेत आतमध्ये गेम खेळताना आणि व्यक्तिगत, म्हणजे पडद्याच्या मागं काय असतं हे दिसत नाही ना, म्हणून विचारतो.
नाही झालं काय माहिती का, तिथं जज करणं डिफिकल्ट आहे, कोण खरं आहे कोण खोटं आहे सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे, कारण की किती झालं तरी तो प्लॅटफॉर्म आहे एक.
बर. अच्छा. हा. हा. ओके.
आणि त्या प्लॅटफॉर्मवरती कोण, हा प्रत्येकाला जिंकायचं, कोण कशी स्ट्रॅटर्जी वापरतंय, कोण कोणाचा माइंडसेट किती स्ट्रॉंग आहे, हे तिथं त्यांचं त्यांना माहित असतं.
प्रत्येकाला जिंकायचंय. हा. हा. हा.
बाहेर आल्यावरती सगळे वेगळे आहेत, किती नाही म्हटलं तरी.
हा, मला ते एक सांगायचं, पुढच्या जाणाऱ्या स्पर्धकांसाठी तुला मी खरं तर हा शेवट विचारायचा, पण आता हा योग्य वेळ आहे म्हणून.
हम्म.
तिथं भावनिक होऊन चालतं का?
चालतं ऍक्च्युली, तसं काय हे नाहीये की तिथे प्रॅक्टिकलच राहिलं पाहिजे.
<laughs> हा. बर.
मग सूरजला बघितलं आपण तर तो पूर्ण इमोशनल आहे, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्याचा जो आहे तसा राहतोय तो.
इमोशनलच आहे. बरोबर.
तर असं काही गरजेचं नाही की तिथे जाऊन काहीतरी वेगळं दाखवायचं.
बर.
वेगळं दाखवायला गेलं तर कुठे ना कुठे ते आपलं खरी साईड येतेच बाजूला.
बरोबर. हा.
आणि कधी कधी असं होतं की आपण जास्त खरं राहिलं तरी पण प्रॉब्लेम येतोच.
अडचण आहे. हा, म्हणजे आपण गेम नाही खेळलाच जात. खरं इन the sense गेम नाही खेळला जात.
गेम नाही खेळलं तरी, हा गेम नाही खेळलं तरी प्रॉब्लेम येतो. सो तिथे काही गोष्टी आहेत, फक्त ते सांभाळणं गरजेचं आहे.
हा.
जिथं मैत्री आहे तिथं मैत्री दाखवणं गरजेचं आहे.
बर.
जिथं तुम्हाला एखादा जर राग आला तर त्याच्यावरती चर्चा करणं इम्पॉर्टंट आहे. एखादा टास्क तुम्हाला समजला आणि त्या टास्कमध्ये कोणाचं काही पटलं नाही तर तिथे जे चर्चा होते किंवा त्याला जे बोललं जातं तर ते बोलणं पण महत्वाचं आहे तिथं.
हा. हं. ओके. नाही बोललं तर ते.
तर ते हा नाही बोललं तर मग माझं कसं व्हायचं, मी बोलत नसायचो. तुझं चुकलंय तर मी म्हणायचो ठीक आहे जाऊ दे, चुकलंय ना सोडून दे विषय.
हा. हा.
तर तिथे ते ऍक्च्युली तसं नव्हतं.
अच्छा.
तर तिथं मी तो मुद्दा उचलला असता की बाबा तू असं बोललास, तू तसं बोललास, तू का केलंस असं, मग ते हायलाइट केलं जातं तिथं की बाबा हा ह्याची चर्चा चालू आहे काहीतरी मोठ्या गोष्टीवरती.
हा. बरोबर. ओके. <laughs> हा. हा.
आपण बाहेरच्या आयुष्यात असं नाही करत ना, आपण बाहेरच्या आयुष्यात पुढचा व्यक्ती म्हटलं की मला चुकलं तर आपण म्हणतो सोड रे जाऊ दे चल.
बरोबर. सोडून देतो आणि विषय पुढे नेतो.
तर तिथे तसं नाहीये, तिथे वेगळं आहे, त्याच्यावरती चर्चा घडली पाहिजे किंवा त्या गोष्टी घडल्या पाहिजे.
त्यात हा. <laughs>
तिथे मग ते फुटेज क्रिएट होतं, मग ते कॅरी फॉरवर्ड होतं सगळ्या गोष्टी.
हा. बरोबर.
तर ते मला कळालं नाही ऍक्च्युली की बाबा तिथे गोष्टी, मग तसे मुद्दे भरपूर होते माझ्याकडे जे मी उचलून धरायला पाहिजे होते. सगळे म्हणत होते की तू मुद्दे उचलत नाही, उचलत.
उचलत नाही सर.
मला असं वाटतं की यार खऱ्या आयुष्यात मी असले मुद्दे उचलतच नाही कधी, किंवा खऱ्या आयुष्यात बाहेर मी असताना मी कधी मित्र जर एखादा चुकला तर त्याला मी टशन देत नाही, मारत नाही, त्याला समजूनच सांगतो की बाबा माझा मित्र आहे, मी समजूनच सांगणार, मी थोडी त्याच्या अपोजिट जाऊन त्याला भांडत बसणार आहे.
हा, रिअल. बरोबर.
तर हे दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत, हे कळालं एक.
ह्या ह्या सगळ्या ज्यावेळेस चुका होतात किंवा आपण आपलं बरोबर असतं किंवा आणखी काही गोष्टी घडत असतात.
हा हा.
शनिवार येतो आणि भाऊचा धक्का येतो.
हो हो. नाही नाही, शनिवारी, प्रत्येक शनिवारी मला तर बोललं गेलेलं आहे.
टेन्शन मध्ये असतात का सगळे?
मला सगळ्यात जास्त मला असं वाटतंय नाही, ऑब्व्हियसली टेन्शन येतं, खूप जास्त टेन्शन येतं.
नाही नाही, सगळ्यांचं सगळ्यांचं. ओके. हा.
त्यावेळेस म्हणजे त्या दिवशी असं होतं की ते गाणं ज्यावेळेस असतं भाऊचा धक्का, तर ते असं धड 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 चालूच असतं.
<laughs> की आपण कशात सापडलोय.
कारण की हो हो हो, कारण माहित नसतं आपल्याला बाहेर काय दिसतंय लोकांना.
हा.
तर ते हे झालं होतं कोकणी मालवणी भाषा, त्याच्यावरती माझ्यावरती खूप जास्त बाहेर चर्चा झाली होती की मी म्हटलं होतं की मालवणी भाषा मराठी नाही असं काहीतरी म्हटलं होतं मी.
हं. बरं. हा. ओके ओके. हा, बरोबर.
तर त्याच्यावर पण भरपूर चर्चा झाली होती, जे की मला असं वाटतं मी त्या अर्थाने बोललोच नव्हतो किंवा ते माझं म्हणण्याचा उद्देशच नव्हता.
हा हा.
मला फक्त पाहिजे होतं की बाबा एक पॉईंट मला भेटावा, आणि मी म्हणण्याचा उद्देश होता की तिथे लिहिलं होतं की शुद्ध मराठी भाषा, आणि मला असं वाटतं शुद्ध मराठी भाषा म्हणजे काय, आपण नॉर्मली शाळेत जी वापरतो, जे मराठी आपल्या ख ग घ शिकवलं जातं, तर ती व्यवस्थित उच्चारण किंवा त्या गोष्टी असतील मे बी.
हा. बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
असंच बोललो होतो मी. असं त्याच्यात हे नव्हतं की ती भाषाच मराठी नाहीये किंवा असं काय नाहीये. तर ते ओघाओघात जरी बोललो असेल तरी मी त्यात माफी पण मागितलेली सगळ्यांची, परत सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पण ते तिथं कळत नाही आपल्याला की आपण काय करतोय किंवा काय बोलतोय किंवा ते त्याचा इम्पॅक्ट किती मोठ्या लेवलपर्यंत जाईल हे माहित नसतं आपल्याला.
बरोबर बरोबर.
जसं टास्कच्या वेळेस पण तो खूप मोठा इम्पॅक्ट झाला, नंतर भाषेचा इम्पॅक्ट झाला, परत मी वर्षाताईंना बोललो किंवा पॅडीदादांना बोललो, तर त्याचे खूप मोठे इम्पॅक्ट झाले बाहेर की बाबा तू कसं काय सिनियर ऍक्टर्सला बोलतो किंवा ज्या ह्या गोष्टी घडल्या.
अच्छा.
पण मला असं वाटतं की काही गोष्टी असतात ना तिथे एकतर माहित म्हणजे पुढचा व्यक्ती आपल्याला काय बोललाय हे बघितलं जात नाही.
बरोबर
कारण की तिथे असं नव्हतं कधी की मी एकटाच फक्त बडबड करतोय, एकटाच डायरेक्ट कोणाच्या अंगावरती गेलो. आता सूरजचे माझे भांडणं झाले, तिथं पण सूरज मला काहीतरी बोलला होता म्हणून त्या गोष्टी घडल्या होत्या.
बरोबर. हा हा
पण ते दाखवण्यात आलं नाही की बाबा सूरज काहीतरी बोललाय मला, हे दिसलं नाही लोकांना.
हा. बरोबर. हा
काहीतरी म्हटला तो पण मला, आता मी ते बोलत नाही पण ठीक आहे, मित्र आहे माझा तो, त्याला बोलण्याचा हक्क आहे, तसंच मलाही बोलण्याचा हक्क आहे. सो त्या गोष्टी घडल्या, सूरजचे माझ्यासारखे भांडणं दाखवले गेले.
हा. <laughs>
पण ते एक वेगळ्या लेवलचं आहे, ते काय आमचे खरं खरचे भांडणं आहेत वगैरे असं काही नव्हतं. सो <clears throat> मला असं वाटतं की ज्या गोष्टी तिथं घडतात ना त्या काय खरं आहेत काय खोटं आहेत किंवा कितपत योग्य आहेत किंवा कितपत अयोग्य आहेत हे सगळं ऑडियन्स वरती डिपेंड आहे.
बरोबर.
आतमध्ये ज्या काही गोष्टी करतो आपण तर त्याला ऑडियन्स किती साथ देतं हे शनिवारी रविवारी कळतं.
बरोबर. ओके.
जर आपल्याविषयी चांगलं भाऊ बोलतायत तर समजायचं की बाबा ऑडियन्स आपल्या फेवरमध्ये आहे, चांगलं बोलतंय किंवा, आणि जर भाऊ चुकीचं काहीतरी सांगतो म्हणजे चुकीचं बोलतात आपल्याला की तू असं नाही असं कर, तसं नाही तसं कर, तर मग तिथे समजून जायचं की आपलं ऑडियन्स आपल्यावरती भडकला, त्यांना जसं एक्सपेक्टेड आहे तसं आपण खेळत नाही.
<laughs> हा.
जे माझ्या वेळेस पण घडलं की लोकांनी खूप जास्त बोललं गेलं की तू खेळत नाहीस पाहिजे तसं पाहिजे तसं, अरबाजला अपोज करत नाहीस किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या.
बरोबर. ओके. ओके.
पण मी प्रयत्न करतो तिथे, पण त्या गोष्टी तशा घडत नव्हत्या. आणि टाळी काही एका हाताने वाजत नसते, मी एकटाच किती भांडणार, पुढचा पण व्यक्ती माझ्या अपोज मध्ये गेला पाहिजे, पुढचा पण व्यक्ती बोलला पाहिजे मला, तरच त्या गोष्टी घडतील.
नो. नक्की.
तर हे पण लोकांना कळालं पाहिजे. मी एकटाच किती वेळा त्याला म्हणजे सामोरं जाणार, किती वेळा त्याच्याशी भेटणार, कारण मग आपला स्वभाव तसा नाहीये किंवा आपण सारखं भांडत बसू एखाद्याला.
अगदी खरं. येस येस येस.
सो तो
म्हणजे तर आता जवळपास 1.5 महिन्याचा तुझा प्रवास होता बिग बॉसच्या घरातला. बिग बॉसच्या घरातली प्रत्येकाचा एक वेगवेगळी आयडेंटिटी आहे, प्रत्येकाचं एक वेगळं क्षेत्रातलं काम आहे आणि प्रत्येकाचा एक चाहता वर्ग पण आहे.
बरोबर.
पण तू जेवढा 1.5 महिना राहिलास, पहिल्या दिवसापासून मला तुझ्याकडून अशी 4 कॅरेक्टर ऐकायचे की तुला ती वेगळे हटके वाटली, त्यांचा अंदाज येत नव्हता किंवा ते दिसायला साधे पण डेंजर होते, अशा 4 कॅरेक्टर बद्दल तू सांगशील.
नक्कीच. सगळ्यात पहिला तर आपला सूरज, जो म्हणजे त्याच्याकडे ताकद पण भरपूर आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्या ज्या लोकांना समजत नव्हत्या की हा कसा आहे नक्की, पण हळूहळू ते कळत गेलं.
हा. बर. हा हा.
सो त्याला जज करणं पण डिफिकल्ट होतं बाकीच्यांसाठी, मला नव्हतं, कारण की मी अगोदर पण भेटलो त्याला, मी ओळखतो त्याला चांगलं.
बरोबर. हा
सो घरातल्यांसाठी तर नक्कीच सूरज हा असा होता की, कारण की पॅडीदादाच पहिल्या आठवड्यात त्याच्यापासून लांब पळत होते, कारण की त्यांना माहित नव्हतं हा, कारण की त्यांनी फक्त रीलवरती बघितलेलं तो असा असा करतो सगळं नाही का ते, तर ते फक्त त्यांनी बघितलं होतं.
हा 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 हा.
पण नंतर नंतर त्यांना पण गोष्टी कळाल्या आणि मग ते त्याला आता सगळेच बघतायत की पॅडीदादा सूरजला फुल सपोर्ट करतायत.
हम्म.
नंतर सगळ्यात डिफिकल्ट जज करायला तसं बघायला गेलं तर निकीला खूप जज करायला डिफिकल्ट आहे.
अवघड आहे.
हो हो, कारण की तिचं कसं आहे ना, ती अंदाज नाही, म्हणजे ती ज्या व्यक्तीला तिला गोड बोलायचं ना, पुढचा व्यक्ती किती भांडणं करू दे त्याच्याशी ती गोडच बोलते.
अंदाजच येत नाही. हा. अच्छा.
तिचा अंदाज कळत नाही की ती का गोड बोलते ह्याच्यासोबत, काय फायदा आहे तिला ह्याच्यातून.
ओके.
मग ते हळूहळू कळतं की नंतर अच्छा ओके असं आहे की बाबा ह्याचा पण सपोर्ट तिला भेटावं म्हणून ती गोड बोलते किंवा काय.
अच्छा. म्हणजे नॉमिनेशन मध्ये असेल किंवा अच्छा.
हा हा हा.
हा
सो तिने आता पण बऱ्याच गोष्टी अशा ठेवलेल्या आहेत. अभिजितला ती अजून पण सपोर्ट करते किंवा ह्या गोष्टी, कारण तिला माहिती आहे.
हा
ती कालच पत्रकार परिषद का परवा पत्रकार परिषद झाली, त्याच्यात तिने म्हटले की मला एकच व्यक्ती माहित होता जो फेमस आहे आणि चांगला माहिती आहे, अभिजित आहे, हेच माहित होतं.
हा. बरोबर. अभिजित. हा.
सो पहिल्यापासून त्याच्यामुळे ती त्यासोबत.
म्हणजे त्याने ती गुगली पण टाकली असू शकते फ्युचरमध्ये नॉमिनेशन मध्ये याच्यात.
हा,
हा
करेक्ट आहे. कारण की मग ती त्याला कधीच उलट बोलत नाही किंवा त्याशी व्यवस्थितच बोलते किंवा पर्सनल गोष्टी शेअर करते किंवा बऱ्याच गोष्टी आहेत.
हा हा.
सो ती त्यासोबतच जास्त चांगलं बोलते, बाकीच्यांशी चांगलं बोलत नाही ते अजिबात.
अच्छा. बर. मग अरबाजची मोकार चर्चा आहे.
हा, अरबासोबत तर ती भांडतच होती, काही ना काहीतरी चालायचं त्यांचं त्यांचं. आणि मी नंतर नंतर मध्ये पडायचं बंद केलं त्यांच्या, कारण की मला निकीच्या गोष्टी स्टार्टिंग पासूनच पटत नव्हत्या.
हा.
मला माहित नाही आता ते किती दाखवले गेले किती नाही, पण पहिल्यापासूनच तिच्या गोष्टी पटत नव्हत्या मला, कारण तिचं बोलणं, तिचं वागणं किंवा ज्या गोष्टी असतील तर ते नव्हतं पटत पहिल्यापासून.
बरोबर. हा. हम्म. बर.
आणि जसं ती बोलायची बाकीच्यांना तर तसं मी पण तिच्यावर चिडायचो की बाबा तू असं बोलत जाऊ नको, किंवा बऱ्याच गोष्टी जे मी तिला समजायचो पण तिला समजत नसायचं किंवा तिला ते नव्हतं ऐकायचं बहुतेक, कारण तिला तेच करायचं होतं जे तिला वाटायचं की बाबा ह्या गोष्टी मला फुटेज देत आहेत किंवा ह्या गोष्टी उचलून धरल्या जातील, तर ती तशीच आहे तशी वागते आता ती.
हम्म. बर. ओके. ओके. हा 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 हा.
तिला एक जज करणं डिफिकल्ट आहे. परत निखिलला जज करणं खूप डिफिकल्ट होतं. स्टार्टिंगला निखिल होता, निखिल दामले, त्याला जज करणं खूप डिफिकल्ट होतं, कारण कळत नव्हतं तो त्याच्या डोक्यात काय विचार चालू आहे.
हो, बरोबर. हा
तो एक होता, पण चांगला तो एक शांत व्यक्ती ज्याने कधी कोणाला आदत मदत काय बोलला नाही, काय नाही काय नाही.
हा. शांत होता. हा.
तो एक चांगला व्यक्ती आहे. आणि आत्ताच्या घडीला म्हणाल तर अंकिता एक थोडं डिफिकल्ट आहे ओळखणं.
येस, तिचा पण अंदाज येत नाही.
हा, कारण की ज्या पद्धतीनं ती सूरजला एवढं सपोर्ट करते, सगळ्या गोष्टी करते आणि परत नॉमिनेशन टास्क आलं की त्यालाच, सूरजलाच नॉमिनेट करते.
बर.
सो ह्या ह्या गोष्टीचा थोडासा अंदाज येत नाही की का बरं असं करते ते म्हणून.
अच्छा, नाही, तो तिच्या गेमची स्ट्रॅटेजी पण असू शकते.
असू शकते, मे बी असू शकते.
असू शकते.
Yes yes yes.
ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण सगळ्या कॅरेक्टरवरती चर्चा करतोय. त्याच्यानंतर आपण बिग बॉसच्या TRP बद्दल किंवा बिग बॉसमध्ये राहणं किती डिफिकल्ट आहे ह्या सगळ्या विषयांवरती आपण चर्चा करत असताना मी जर तुला हा प्रश्न विचारला नाही तर कदाचित प्रेक्षक पण मला वेड्यात काढतील.
हा.
तो प्रश्न काय असेल कदाचित तुला अंदाज आला असेल. <laughs> तो अंदाज तुला आला असेल तर मला विचारायचंय, बाहेर आल्यावर इरिनाची गाठ पडली का?
<laughs> नाही, नक्कीच तिला भेटायची इच्छा तर होती, पण ती तिच्या तिच्या कामात व्यस्त असल्यामुळे भेटणं नाही झालं आमचं अजून.
<laughs> हा. बर.
नक्कीच तिला फोन झाला, म्हणजे बाहेर आल्यानंतर, इंटरव्ह्यू झाल्यानंतर दोन दोन दिवसांनी माझा आणि तिचा कॉन्टॅक्ट झाला.
बर.
कारण की बट ऑब्विस नंबर वगैरे माहित नव्हते, काय नव्हतं, ह्याला फोन कर त्याला फोन कर करून आम्ही एकमेकांचे कॉन्टॅक्ट काढले, मग आम्ही फोन केला एकमेकांना.
नव्हतं. हा, काहीच. बर.
सो आमचं बोलणं झालं तिथे की बाबा, पण ती लवकर बाहेर आल्यामुळे तिला तिचे कामं चालू झाले, जे काय होते ते जे पेंडिंग कामं होते पहिलेचे किंवा न्यू जे प्रोजेक्ट्स असतील ते भेटले तिला.
हा. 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 ओके. प्रोजेक्ट.
सो तिचे तिच्या कामात ती बिझी आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं की कधी वेळ भेटेल, आता मी पण घरी आलोय, <laughs> सो घरी थोडा वेळ स्पेंड करून पहिले बघेन आणि प्रोजेक्टचं पण काम चालू आहे जरा, तर तिकडे जाऊन मग त्या सगळ्या गोष्टीमध्ये बघेन आता कुठे भेटता येईल किंवा काय करता येईल.
हा. <laughs> बर. नाही, हा हे बघ, आता तू घरात होता, बाहेर काय चाललंय हे माहित नव्हतं. म्हणजे अनेक लोकांनी बऱ्याचशा काही चर्चा केल्या तुमच्या दोघांच्या बद्दल.
हम्म हम्म
तुला पण अंदाज आला असेल साधारणतः, आता काही कमेंट्स वगैरे वाचत असेल.
हम्म
पण इरिना हिचं मराठीबद्दलचं प्रेम, तू तिला मराठी शिकवत होता, तिला हे मराठी का शिकायचे, कशासाठी शिकायचे हे पण माहित नाही.
हम्म हम्म.
कदाचित तिला मराठी भाषा आवडत असेल, पण किती तिची म्हणजे ती किती एफर्ट्स देते मराठी शिकण्यासाठी, तिचे काय होतं?
नक्कीच. असं काही नाही की मला मराठी खूप चांगलं शिकवता येते किंवा मला मराठी भरपूर येतं असं पण नाही.
बरोबर. हा.
माझं पण चुकत होतं भरपूर काय काय.
बरोबर.
पण <clears throat> झालं असं की तिची शिकण्याची जिद्द होती ना, ते मला आवडत होते, म्हणून मी ट्राय करत होतो फक्त शिकवायला.
हा. बरोबर. ओके.
असं काही खूप जास्त कळतं मला मराठी भाषेतलं आणि छोट्या छोट्या गोष्टी कळतात किंवा खूप जास्त तज्ज्ञ आहे त्यातलं असं काही नाहीये.
बरोबर. हा.
सो तिला फक्त तिची शिकण्याची ओढ जी होती ते मला चांगली वाटत होती की बाबा तिला बाहेरून आलेली व्यक्ती एक भारतात आली आहे, भारतातून पण मुंबईमध्ये आली आणि मुंबईमध्ये येऊन पण आपलेच लोक, मराठी लोक हिंदी भाषा वापरतात किंवा सगळ्या गोष्टी करतात मुंबईमध्ये राहून सुद्धा.
हा. हम्म. मराठी. Okay, right. Yes.
आपल्याला कळत नाही की हा महाराष्ट्रीयन आहे किंवा मराठी माणूस आहे म्हणून.
हो.
पण ती बाहेरून येऊन मुंबईमध्ये येऊन ती मराठी शिकायचं म्हणते, तर खूप मोठी गोष्ट आहे.
वा.
आणि मला सगळ्यांना वाटत होतं तिथे की बाबा हे काहीतरी तिचं ट्रिक असेल किंवा काहीतरी असेल, पण मला जेन्युअनली ते असं वाटत होतं की तिचं शिकण्याची जिद्द होती ती आणि तिला ते मराठी कळावं.
अगदी. हा हा.
का कळावं? कारण तिला गेम कळावा, लोक काय म्हणतायत हे पण कळालं पाहिजे.
अच्छा. नाही, ती फक्त गेमसाठीच मराठी शिकते का तिला खरंच मराठी शिकायचं?
नाही, खरंच मराठी, कारण की बाहेर आल्यावरती पण तुम्ही बघितलं असेल की तिचं
हो. गणपतीत गेली होती आता मध्ये.
हो, ते भरपूर आपली संस्कृती जपायचा प्रयत्न करते.
येस. <laughs> बरोबर. हा.
तर मला असं वाटतं की तिला ते आपली संस्कृती आवडते म्हणून तिचा तो प्रयत्न चालू आहे की बाबा मराठी आलं पाहिजे.
अच्छा.
किंवा आता ती काहीतरी मराठी सिरियलमध्ये पण काहीतरी करायचं चालू आहे तिचं, ती म्हणत होती.
ओके.
सो ते किती चांगली गोष्ट आहे की बाबा ती ह्या गोष्टी करतेय. मला असं त्याचा जास्त आनंद आहे की बाबा ती एवढं शिकण्याचा प्रयत्न करते म्हणून मी तिला हेल्प करतो.
हा. ते हा सगळा गेम झाला, त्याची मराठीची आवड झाली. इरिना व्यक्ती म्हणून कशी आहे? कारण सगळ्यात जास्त तुझ्या बरोबर तिने वेळ घालवला.
व्यक्ती, येस, व्यक्ती म्हणून खूप गोड आहे, खूप समंजस आहे आणि तितकीच रागीट पण आहे.
हा.
आपल्याला फक्त चांगली बाजू दिसते.
गोडच दिसते.
हो हो हो.
<laughs>
पण ती तेवढी रागीट पण आहे तेवढ्याच बाबतीत, कारण की जर गोष्टी घडत नसतील तिच्या मनाप्रमाणे आणि तिला जर समजत नसेल काय, तर तिचं ते फ्रस्ट्रेशन निघतं.
हा. हा. ओके.
सो <laughs> त्या पण गोष्टी आहेत, ते प्रत्येकाचं असतं, काहीतरी काहीतरी ट्रिगर पॉईंट असतात प्रत्येकाचे, तसंच तिचे पण आहेत.
हा. हो, येस.
पण व्यक्ती म्हणून खूप चांगली आहे आणि मला पण खूप गोष्टी तिने समजावल्या आतमध्ये असून की बाबा ते असं नाही असं कर, तसं नाही तसं कर, तुला जसं जमतंय तसं कर, किंवा गोष्टी तुझ्या अपोजिट चालल्यात तरी ती पॉझिटिव्हली मला गोष्टी सांगत होती.
हम्म.
एवढं सगळं निगेटिव्ह घडताना पण ती बाहेर आल्यावरती पण मला मी बघितलं की तिने खूप जास्त पॉझिटिव्ह बोलली आहे माझ्या बाबतीत.
हम्म. ओके.
सो मला असं वाटतं की ती खूप चांगली व्यक्ती आहे आणि असंच मला वाटतं हा बॉन्ड असंच राहावा कायम.
<laughs> मी तुला त्या प्रश्नावरती आणणार आहे खरं. हा बॉन्ड कायम राहण्यासाठी तुला माहितीये का की ज्या ज्या वेळेस तुमच्या रील्स व्हायरल होत होत्या बाहेर बिग बॉस कडून येणाऱ्या, त्याच्यानंतर काही लोक जे रील्स व्हायरल करत होते, संपूर्ण महाराष्ट्रातून काही अशा कमेंट येत होत्या.
हम्म.
त्या कमेंट अशा असायच्या की बहुतेक बारामतीला आता फॉरेनची पाटलीन मिळणार.
<laughs> नाही, हे असं नसतं ऍक्च्युली.
<laughs> हा.
तिचं तिचं पर्सनल लाईफ आहे, तिच्या तिच्या पर्सनल गोष्टी आहेत, माझ्या पर्सनल गोष्टी आहेत.
बरोबर. बरोबर.
आपला स्वतःचा प्रायव्हेट स्पेस असतो एक, जे की आपण विचारू शकत नाही एखाद्याला डायरेक्टली काही गोष्टी.
हम्म. हो, अगदी खरं आहे.
तर तसंच मी पण काही विचारलं नाही, तिने पण कधी काय ह्या गोष्टी विचारल्या नाहीत किंवा त्या दृष्टिकोनातून आम्ही एकमेकांना बघितलं नाही सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं.
अच्छा, चर्चाच नाही किंवा तसे आम्ही फ्रेंडशिप तशी केलीच नाही.
हा, त्या त्या दृष्टिकोनातून आम्ही फ्रेंडशिप केलीच नव्हती.
बरोबर.
ती फ्रेंडशिप झाली आणि मला असं वाटतं तीच फ्रेंडशिप जेवढी लांबपर्यंत टिकवता येईल तेवढं टिकवायचा प्रयत्न करू आम्ही.
बरोबर.
कारण की ते नातं जे कधी कधी असं असतं की आपण त्याच्या पुढे जायचा प्रयत्न करतो की अजून एक एक पायरी, पण कधी कधी तिथेच जे नातं असतं ना त्याच पायरीवरती चांगलं असतं आणि चांगलं राहतं.
अगदी खरं. येस येस. आणि चांगलं पण राहतं, टिकतं पण.
तर ते त्या पद्धतीने मी बघतो.
येस.
असं नाही की बाबा वेगळ्या दृष्टिकोनातून मी तिला बघितलं किंवा तसं काही विचार आले माझ्या डोक्यात, तसं काही नव्हतं.
बर.
सो मला असं वाटतं की आहे तोच बॉन्ड एकदम परफेक्ट आहे आणि असाच राहिला तर खूप बेटर राहील मी तर म्हणेन.
<laughs> नक्कीच आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत तुमच्या सगळ्यांच्या, म्हणजे तुमच्या विशेषतः दोघांच्या मैत्रीसाठी, आणि तुझ्या माध्यमातून इरिना बारामतीला पण येईल अशी पण आम्ही अपेक्षा करतो.
<laughs> Thank you so much. नाही नाही, नक्कीच तिला बारामती पण फिरवेन. सूरज पण आला की सूरजच्या गावाकडे पण हा आम्ही सगळेच जण तिकडं.
घरी ने. हा हा.
तर ह्या पण गोष्टी ठरलेल्या आहेत आतमध्ये सगळ्या अशा.
ओके.
आम्ही इरिना, सूरज आम्ही पण बसलो होतो.
गुड. हा
सूरज म्हटलं की विहिरीत पोहायला जायचं, आमच्या तिथे एक विहीर आहे, चौकोनी विहीर आहे, तर तिथे आपण सगळे जाऊ म्हटलं पोहायला वगैरे.
हा हा. येस येस. हा.
नंतर वशाटाचा कार्यक्रम ठरलेला आहे. <laughs> तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या डिस्कस झालेल्या आहेत आतमध्ये, जे की बाहेर ऑब्व्हियसली दाखवत नाहीत, पण <laughs> ह्या गोष्टी ठरलेल्या आहेत आमच्या.
नक्की नक्की. येस. नाही, हा.
तर सूरजला पण म्हटलंय येताना की भाई ज्यावेळेस येशील त्यावेळेस आपण करूया सगळा प्लॅन.
भेटूयात. येस. तुझी खरं तर तब्येत बरोबर नाहीये, तू मला खूप वेळ दिलेला आहे, त्याच्याबद्दल मी तुला खरं तर धन्यवाद म्हणतो.
हा हा.
पण जाता जाता माझा तुला एक शेवटचा प्रश्न, बिग बॉस मध्ये जर आता नॉमिनेशन झालेल्या व्यक्तींमध्ये जर कुणाला वाचवायचं असेल तर तू कुणाला वाचवशील आणि का?
आत्ताच्या घडीला मी वाचवेन सूरजला आणि डीपी दादाला.
बर.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट व्यक्ती माझ्यासाठी जान्हवी एक आहे, कारण की तिने पण खूप जास्त सपोर्ट केला मला आतमध्ये असताना.
ओके.
आणि मान्य आहे की सगळ्या गोष्टी लोक तिच्याबद्दल वाईट साईड बोलत होते, कारण की ती तशी वागत होती.
हा. बोल. बरोबर.
जसं माझ्याबद्दल लोकांचा गैरसमज होते आणि गैरसमज पण नसतील तसे अजून समज असतील किंवा मी तसा आहे किंवा मी बोलतोय फटकळ किंवा मी गद्दारी केली लोकांबरोबर, ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी हे केलं मला.
हो हो हो. येस. <laughs> नाही, it's okay. हा हा.
पण ठीक आहे, लोकांचं ऐकणं पण तेवढंच गरजेचं आहे, लोकांचं म्हणणं एक्सेप्ट करणं पण गरजेचं आहे. आणि <clears throat> नक्कीच म्हणेन की जान्हवीने तो प्रयत्न केला की ती कशी ती चांगली बाजू पण दाखवू शकते.
बरोबर.
सो तिच्या एफर्ट्सला पण खूप जास्त मी म्हणेन की पॉझिटिव्ह अँगलने बघतोय. तर मला तिला एक सपोर्ट करायचा आहे. सो हे तीन व्यक्ती आहेत ज्यांना मी असं वाटतं की ते बाहेर नाहीत पडले पाहिजे अजून तरी.
Okay, thank you Vaibhav. तू खूप छान आमच्याशी बोललात आणि तुझ्या मनातल्या भावना तू व्यक्त केल्यात.
येस, thank you.
तुझ्या निमित्तानं बिग बॉसची टीम पण बारामतीकडे येईल, बारामतीकरांना त्यांना भेटता येईल.
नक्कीच
सगळ्यात महत्वाचं की तुझा हा जो फिल्म इंडस्ट्रीतला जो प्रवास आहे हा दिवसेंदिवस त्याच्यामध्ये तू प्रगती होत जाऊ. आज तू मराठी बिग बॉसमध्ये आहे, मराठी इंडस्ट्रीतला तू एक स्टार व्हावंस एक बारामतीकर म्हणून मला नक्कीच त्याचा अभिमान असणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
दुसरी गोष्ट अशी की या सीझनमध्ये बिग बॉसच्या, खरं तर मी बिग बॉसच्या सीझनवरती मला कधी आयुष्यातही वाटलं नव्हतं की मी इंटरव्ह्यू वगैरे करेल किंवा काय व्हॉटेवर, पण बारामतीकर दोन चव्हाण कंपनीनं बिग बॉस गाजवला याचा आम्हाला अभिमान आहे.
<laughs>
त्याच्याबद्दल तुलाही धन्यवाद आणि भेटत राहू, लवकर भराव.
Yes, thank you, thank you so much, thank you so much.
<laughs> चलो,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आत्ता सध्या जेवढे पण आतमध्ये सगळ्यांना सपोर्ट करा, सगळ्यांना चांगले वोट्स करा आणि पर्सनली कुठल्या गोष्टी घेऊ नका, कारण की तो एक गेम आहे किती नाही म्हटलं तरी.
गेम आहे.
सो त्या पण एक दृष्टिकोनातून बघा की कोणाची पर्सनल लाईफ हार्म नाही झाली पाहिजे त्या ह्याच्यातून. आणि जर मी अपॉर्च्युनिटी ही घेतो आत्ता सध्या की <laughs> सगळ्या ऑडियन्सला सांगतो की जर माझं काही चुकलं असेल किंवा तुम्हाला काही पटलं नसेल की मी जसं खेळलो किंवा जसं खेळता आलं नसेल मला, तर सगळ्यांची माफी मागतो मी. आणि इथून पुढे त्याच्यातून खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्यात मला, कारण की मला कोणी शिकवायला नाहीये. सो ह्याच्यातूनच मी शिकत शिकत पुढे जाणार आहे. तर इथून पुढे जर मला कुठला चांगला प्रोजेक्ट आला किंवा चांगल्या गोष्टी घडत असतील माझ्यासोबत, तर नक्कीच मला तुमच्या सपोर्टची गरज असणार आहे. सो सपोर्ट करा आणि आपलाच गावाकडचा आपलाच माणूस आहे, सो मला असं वाटतं जेवढा सपोर्ट होईल तेवढा सपोर्ट करायचा प्रयत्न करा आणि तुमचं मन नक्कीच परत एकदा जिंकायचा प्रयत्न करेन. So thank you so much, thank you तुम्हाला पण.
Yes, thank you. तर मित्रांनो, हा होता वैभव चव्हाण. खरं तर आपण बघत असतो की एखाद्या व्यक्तीच्या दिसण्यावरती ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस आपण त्याला लांबूनच जज करायला सुरुवात करतो, कारण एखाद्याचं आपण त्याला म्हणतो देहबोली काय असते किंवा त्याचं दिसणं काय असतं, कॅरेक्टर काय असतं, आपल्याला माहित नसतं. वैभवच्या बाबतीत सगळ्या महाराष्ट्राला जो काही गैरसमज झाला होता तो कदाचित आपण दूर करण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की शेवटी एखादा ज्यावेळेस कलाकार, मातीतला कलाकारामध्ये हा एक गुण असतो की नम्रपणे मुलाखत संपल्यानंतर वैभवने सबंध महाराष्ट्राची माफी देखील मागण्याचा मोठेपणा म्हणजे काय, तर ही गोष्ट समजली पाहिजे की आपलं जर काही चुकलं असेल तर ते चुकलंय म्हणण्याची दानत तर तो मातीतला कलाकार असतो. बिग बॉस हा गेम आहे, या गेममध्ये त्यानं त्याच्या पद्धतीने प्रेझेंट होण्याचा प्रयत्न केला आहे आणि अर्थात तिथं प्रत्येकाला पण एक गोष्ट दुसरी बाजू वैभवची मला एक समोर आली याच्यामध्ये की तिथं तो गेम खेळायसाठी गेला होता पण त्यानं मैत्री जास्त जपण्याचा प्रयत्न केला, मैत्रीत गेम केला नाही, ही एक दुसरी बाजू होती. आणि जिथं अपोजिट टीम आहे किंवा काय आहे अशा वेळेस त्यानं स्वतःचे एफर्ट्स कदाचित दाखवले, कारण त्याला ते समजलं नाही, म्हणजे माणसं दुखावू नयेत याचा जास्त त्याने प्रयत्न केला, त्याच्यामुळं वैभव घराच्या बाहेर आला. परंतु वैभवनं ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला काय वाटलं, वैभवबद्दल तुम्हाला काय सांगायचं हेही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आत्ताची तुम्हाला मुलाखत कशी वाटली याबद्दलही नक्की कळवा. धन्यवाद.